मुंबई लोकलचं चित्र आता बदलणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली आहे. मुंबईकरांच्या लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनचे लवकरच चित्र बदलणार आहे. आता लोकल ट्रेनचे सर्व डबे मेट्रोप्रमाणे संपूर्ण वातानुकूलित एसी मध्ये तयार करण्यात येणार आहेत. तसेच या लोकलचे दरवाजे ऑटोमॅटिक पद्धतीने बंद होणारे असतील, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली आहे. फडणवीस यांनी पुढील 5 वर्षात अनेक विकासात्मक बदल होणार आहेत, अशी देखील माहिती दिली आहे. मुंबईची जी लोकल आहे, ज्यातून साधारण 90 लाख लोक प्रवास करतात, त्यात आपण मोठा बदल करणार आहोत. आपण मेट्रो तर चांगली बनवली आहेच, मात्र आता मुंबई लोकलमध्ये सुद्धा अजून काही लोक लटकून प्रवास करतात, त्यासाठी त्यांनी ही नवीन घोषणा केली आहे. मात्र आता आम्ही मोठा बदल करणार आहोत. आता आम्ही लोकलचे सर्व कोच हे मेट्रोप्रमाणे करणार आहोत. आता ते पूर्णपणे एअर कंडिशनर असतील, त्याचे दरवाजे आता बंद होणार आहेत. आम्ही इतकी सुंदर लोकल बनवणार असलो तरी सेकंड क्लासचे तिकीट 1 रुपयाने सुद्धा वाढणार नाही. तितक्याच तिकिटीच्या दरात तुम्हाला मेट्रो प्रवासाप्रमाणे अनुभव लोकल प्रवासामध्ये देखील करता येणार आहे, अशी मोठी घोषणा devendra fadnavis यांनी केली आहे. त्यामुळे आता मुंबईकरांना मेट्रोप्रमाणेच लोकलचा प्रवास देखील अतिशय सुखद आणि चांगला होईल.